नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे तुमचे-आमचे सलगी देणे कैसे असे. मित्र हो, बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये शेवटी महाराष्ट्र सरकारनं, पोलिसांनी वाल्मिकी वाल्मिक कराड हा जो आरोपी खंडणी प्रकरणात ज्याला अटक केलं होतं त्याच्यावर मकोका हा देखील कायदा लावण्यात आला आहे. Maharashtra Control of Organised Crime Act, संघटित गुन्हेगारीच्या प्रकरणात त्याला म आणखीन काही आरोपींना आधी मकोकाखाली पकडलं होतं. वाल्मिक कराडला तो लावणार की नाही अशी एक शंका अनेकांच्या मनात होती आणि त्या दृष्टीनं आंदोलन मोठ्या प्रमाणावर झालं की त्याला देखील, त्याचा पण संबंध या हत्येशी आहे आणि त्याला पण तुम्ही मकोका लावला पाहिजे, त्याचा पण खुनाशी संबंध आहे असं आम्हाला सिद्ध करायचं आहे, म्हणून आंदोलनं झाली. आणि हा वाल्मिक कराड हा धनंजय मुंड्यांचा अत्यंत विश्वासू माणूस म्हणून ओळखला जातो. धनंजय मुंडे सध्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री आहेत. तर या वाल्मिक कराडला काल मकोका लावल्यानंतर अजित पवार उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असं म्हणाले की आपल्या अवतीभोवती जी माणसं वावरत असतात ती नक्की कोण आहे, ती काय करत असतात, त्यांच्या हालचाली काय आहेत, त्यांचे उपद्व्याप काय आहेत, या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर आपण अडचणीत येऊ शकतो. सलगी देणे असं त्यांना म्हणायचं आहे. रामदास जे म्हणाले, शिवरायाचे सलगी देणे कैसे असे, अखंड सावधान, जो राज्याचा प्रमुख असतो, ज्याला राजकारण करायचं असतं, कारण अनेक स्वार्थी हितसंबंध असतात आणि आपले हितसंबंध पुढे नेण्यासाठी राज्यकर्त्यांना वेगवेगळ्या प्रकारानं बतावणी करून फसवण्याचा प्रयत्न चालू असतो. म्हणून राज्यकर्त्यांनी कुणाशीही विशेष सलगी सलगी करताना अतिशय सावध राहायला पाहिजे असं अजित पवार यांना सांगायचं आहे. मी त्याचा विचार करत होतो आणि मग आजचं वर्तमानपत्र वाचताना हे सलगी प्रकरण काय आहे हे वेगवेगळ्या बातम्यातून मला वेगवेगळ्या प्रकारे असं जाणवत गेलं. तर ते काय आहे ते तुमच्याशी तुमच्याशी तो विषय बोलावा असं मला वाटलं.
पहा, आता हे जे आपले क्रिकेटर्स आहेत, तर आता आपण जून महिन्यात इंग्लंडच्या मला वाटतं दौऱ्यावर जातो आहे, तर आपल्या क्रिकेटचं जे मंडळ आहे, केंद्रीय मंडळ, त्यांनी आता असं ठरवलेलं आहे की तुम्ही विदेश दौऱ्यावर असताना तुमच्या पत्नीशी, तुमच्या कुटुंबियांशी, तुमच्या मित्रांशी तुम्ही किती बोलायचं, किती संबंध ठेवायचे याच्यावर आम्ही आता निर्बंध घालणार आहोत. कारण तुम्ही फाजील त्याचा फायदा घेता आणि मग तुमच्या खेळावर त्याचा परिणाम होतो. तुम्ही विदेश दौऱ्यावर जाता त्या संपूर्ण देशाचे प्रतिनिधी म्हणून जाता, सगळ्या देशाचं तुमच्याकडे लक्ष असतं आणि तुमचा परफॉर्मन्स, तुमचा खेळ याला जास्त सगळं सर्वोच्च महत्त्व त्याला पाहिजे. ते कमी होतं तुमचे कुटुंबीय तुमच्या बरोबर असतील तर. तुमच्या पत्नीला, तुमच्या कुटुंबियांना सलगी किती द्यायची हे आता आम्ही ठरवणार आहोत, असा एक वेगळा सलगीचा प्रकार माझ्या लक्षात आला. आज एक नागपूरला एक मानसशास्त्रज्ञ आहे, तो गेली जवळजवळ पंधरा वर्ष त्याच्याकडे जे विद्यार्थी येतात त्यांना फसवून त्यांचं यौन शोषण, लिंग शोषण करतोय. आता हा अत्यंत हीन स्वरूपाचा सलगी देण्याचा प्रकार आहे. शिष्य आणि गुरु यांचं नातं हे अत्यंत पवित्र मानलं गेलेलं आहे आणि शि गुरुनं या नात्याचा थोडासुद्धा मनातून सुद्धा दुरुपयोग करायचं नसतं. इतकं हे नातं पवित्र जपलं पाहिजे. पण ते नाही जपलं गेलं आहे, त्याला अटक झाली, पन्नास विद्यार्थ्यांना त्यांनी फसवलं आहे आणि त्यांचं तो यौन शोषण करतोय आणि आपलं स्वतःचं वैषयिक सुख, अर्थात याला आपल्याकडे फार मोठ्या परंपरा आहेत, पण तो जर विषय आत्ता काढला तर वेगळा वाद सुरू होईल, म्हणून मी आत्ता त्याच्यावर फार बोलत नाही. दुसरं कसं आहे पा, कलकत्ता उच्च न्यायालयानं असा एक सरकारला तिथल्या आदेश दिलेला आहे, कारण तिथे कलकत्त्यामध्ये ट्राम आहे. सबंध भारतामध्ये कलकत्ता हे एकच हल्ली नगर असं आहे की जिथे रस्त्यावरून ट्राम धावते. ट्राम हल्लीच्या लोकांनी पाहिली पण नसेल. माझ्या लहानपणी मुंबईतसुद्धा ट्राम होती. जसे रेल्वेचे रूळ असतात तसे रस्त्यावर रूळ असतात. रेल्वेचे रूळ असे वरती आलेले असतात रेल्वे, आणि ट्रामचे रूळ खाली रस्त्यात गेलेले असतात, त्याच्यावरनं ट्राम जाते आणि तो ट्रामचा प्रवास अतिशय मस्त मजेशीर असतो. तर ह्या कलकत्त्याचं कलकत्त्याचं जे जीवन आहे त्याचा ट्राम हा एक अभि अविभाज्य भाग आहे, ट्रामची वाहतूक. त्यामुळे ती ट्राम बंद नाही करायची, ट्रामची सलगी कायम राहिली पाहिजे असं कलकत्ता उच्च न्यायालयानं सरकारला बजावलं आहे. मग महाराष्ट्राचं उच्च न्यायालय काय करत आहे? महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयानं महाराष्ट्र सरकारला वेगळ्या प्रकारे सुनावलं आहे की हे ध्वनी प्रदूषण आम्ही किती वेळा तुम्हाला सांगितलं की तुमचं ध्वनी प्रदूषणाचं काही धोरण आहे का?
वाटेल तेवढे भोंगे लावलेले असतात आणि ध्वनी प्रदूषणाचं नेहमी उल्लंघनच होत असतं त्या नियमांचं. त्याचा लोकांच्या प्रकृतीवर, लोकांच्या स्वास्थ्यावर, लोकांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होत असतो. तर तुम्ही आता आम्हाला तुमचं काय धोरण आहे ते पुढच्या काही महिन्यात आम्हाला कळवा. तर ध्वनी प्रदूषणाची वेगळी सलगी मुंबई मुंबईचं महाराष्ट्राचं सरकार या विषयात लोकांच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे तेवढी घेत नाही आहे आणि त्याची जाणीव मुंबई उच्च न्यायालयानं करून दिलेली आहे. असे अनेक प्रकार आहेत. आता चांगल्या प्रकारे सलगी कशी घेतली जाते ते आपण पाहू. आज आपला आपलं जे सैन्य आहे तर आपल्या सैन्याचा म्हणजे स्थलसेना, आर्मी, याचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन आहे. आपले पहिले जे होते करियप्पा, एकोणीसशे एकोणपन्नासला आपलं सैन्य भारताचं सैन्य संघटना अशी अधिकृतपणे स्थापन झाली आणि मग तर त्याचं प्रत्येक वर्षी पंधरा जानेवारीला दिल्लीमध्ये मोठं संचलन होतं, सैन्य शस्त्रास्त्रांची प्रदर्शन होतात, लोकांना आपलं सैन्य म्हणजे काय हे अगदी जवळून बघता येतं, सलगी करता येते सैन्याशी. तर ते कित्येक वर्ष म्हणजे आत्तापर्यंत दिल्लीतच होत होतं. आता या मोदी सरकारनं असा निर्णय घेतला आहे की भारतातल्या सगळ्या जनतेला आपल्या सैन्य म्हणजे काय आपलं हे याचं कळलं पाहिजे. सैन्याशी सामान्य लोकांची सलगी वाढली पाहिजे. म्हणून एकदा बंगलोरला झालं, एकदा ला लखनौला झालं, यावर्षी ते पुण्यात आहे. आज झालं पुण्यामध्ये. कारण पुण्यामध्ये पुणं हे सैनिकीदृष्ट्या लष्कराच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं, सैन्यातली जेवढी म्हणून महत्त्वाची केंद्र आहेत, शिक्षण संस्था आहेत, रुग्णालय आहेत, ती पुण्यात आहेत. त्यामुळे पुणेकर लोकांना आज अगदी आपल्या सैन्याशी चांगल्या प्रकारे सलगी करता आली असेल. आता तिकडे प्रयागराजला त्रिवेणी संगमात वेगळी पाण्यातली ही सैन्यातली जी सलगी आहे ती भूमीवरची आहे. महाकुंभ त्या प्रयागराजला त्रिवेणी संगमात पाण्यातली सलगी. हा जो महाकुंभाचा मुहूर्त आहे मकर संक्रांतीपासून महाशिवरात्रीपर्यंत चालणार आहे. पस्तीस कोटी लोक जगातले सुद्धा पाण्यामध्ये स्नान, गंगेच्या पाण्यात स्नान करण्यासाठी, डुबकी मारण्यासाठी येणार आहेत. तर हे अगदी वेगळ्या पद्धतीचं स्नान आहे. ते कालपासून मकर संक्रांतीपासून सुरू झालं आणि महाशिवरात्रीपर्यंत चालणार आहे. हे एक वेगळं वेगळी ही सलगी आहे असं माझ्या लक्षात आलं. दुसरं कसं आहे पहा की मोदी आज मुंबईत होते, पंतप्रधान, आणि नौदलाच्या कार्यक्रमासाठी आले होते. ही पाण्यातली सलगी, मगाशी मी भूमीवरची सल सलगी सांगितली आणि मध्येचा महाकुंभ, कारण तो अमृत स्नान असल्यामुळे मध्ये तो आला, पण त्याच्या आधी हे यायला पाहिजे होतं की मोदी आज मुंबईत जे होते ते विनाशिका पाणबुडी यांचं जलार्पण करण्यासाठी, पाण्यामध्ये त्यांना सोडण्यासाठी, अशासाठी मोदी इथे आज आले होते. तर ही वेगळी सलगी आहे. का सलगी आहे? कारण चीनचा आपल्याला धोका आहे. चीन हे जगातलं सगळ्यात मोठं नौदल सामर्थ्यवान दे राष्ट्र आहे आणि चीन हा वेगवेगळ्या, आता तैवान घ्यायचं आपल्याकडे हा त्यांचा कार्यक्रम ठरलेला आहे. त्यानिमित्तानं भारताला सुद्धा चीनच्या नौदलाचा त्रास होण्याची शक्यता आहे. आणि चीनचं नौदल आणि आपलं नौदल, युद्धनौका, पाणबुड्या तुलना करू शकत नाही इतका चीन पुढे आहे. तर मोदींच्या डोक्यात ते सारखं आहे की ही सलगी आपली नौदलाची वाढली पाहिजे आणि म्हणून आज ते मुंबईत आले होते. तर ही सलगी खरोखर आपण सगळ्यांनी बारकाईने या सलगीकडे लक्ष दिलं पाहिजे की आपलं नौदल, आपलं भूदल, आपलं वायुदल हे कसं काम करतंय, कारण त्याच्या जीवावर आपण जगणार आहोत. आपलं स्वातंत्र्य, सार्वभौमत्व, अखंडत्व हे सैन्य जे आहे त्याच्या जीवावरच ते राहणार आहे. शेवटची सलगी बघा कशी आहे ती. हे जे मेटॉलॉजिकल डिपार्टमेंट असतं, वायुमान, त्याला वायुमान हवामान खातं, त्याला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून पुण्यामध्ये मोठा कार्यक्रम झाला, दिल्लीमध्ये मोठा कार्यक्रम झाला आणि मोदींनी ती जी हवेतली सलगी, मोदींनी सांगितलं की आपल्याला पुष्कळ शेतकऱ्यांना, आत्ता मोदींचा जो काश्मीरचा दौरा झाला तो हवामान खात्याशी चर्चा करून की सूर्यप्रकाश आहे पण थंडीसुद्धा आहे, इतकं अगदी अचूक वर्तमान त्यांनी काश्मीरमध्ये तुम्ही जाताय काय परिस्थिती आहे हे वा हवामान खात्यानं अचूक वर्तवलं होतं. तर तीसुद्धा एक वेगळी सलगी. तर हे असे अनेक प्रकार माझ्या आज एक अजित पवार म्हणाले की आपल्या आजूबाजूला कोणती माणसं वावरत आहेत. मंत्रालयात मी जे पाहिलं मागच्या एका व्हिडिओत मी म्हटलं होतं की मंत्री बदलतात, मुख्यमंत्री बदलतात, ते दलाल जे असतात सगळ्यात जवळची सलगी या दलालांची अनेकांची, अनेक मंत्र्यांची असते, तर ते दलाल कायम असतात. तर ते दलाल बदलायला पाहिजे. दलाल संस्था मंत्रालयातून नाहीशी करायला पाहिजे. मंत्रालयातला भ्रष्टाचार कमी करायचा असेल तर ती सलगी वेगळीच आहे. आता हे हवामान खातं हा विषय आहे, त्यामुळे एक किस्सा सांगतो की सलगीचा प्रकार येतो. हे जे पुण्यामध्ये आत्ता वेधशाळा जी आहे आपली शिवाजीनगर स्टेशनच्या समोर आहे, तर या वेधशाळेत ज्या वास्तूत ती आहे त्या वास्तूचं नाव आहे सिमला हाऊस. आता पुण्यामध्ये वेधशाळा, त्याचं कार्यालय आणि मग वास्तूचं नाव सिमला हाऊस का? तर ब्रिटिशांच्या काळात हवामान खातं सिमल्याला होतं आणि त्या जो ब्रिट गव्हर्नर जनरल किंवा गव्हर्नर जो कोणी असेल त्याच्या मुलीचं लग्न होतं. तर त्यांनी रीतसर हवामान खात्याला विचारलं की माझ्या मुलीचं लग्न आहे आणि मोठा मांडव वगैरे मी घालणार आहे, पाऊस वगैरे पडणार आहे का त्या दिवशी, का आकाश निरभ्र असणार आहे काय ते मला सांग मला सांग. तर हवामान खात्यानं अंदाज वर्तवला की काही नाही, घाबरू नका, पाऊस वगैरे काही पडणार नाही, निरभ्र आकाश आहे. त्यामुळे त्यांनी अगदी जय्यत तयारी केली आणि मोठा मांडव बिंडव घातला आणि हजारो लोकांना बोलावलं. मुलीचं लग्न थाटामाटात झालं, थाटामाटात होणार होतं. त्या दिवशी काय कोणास ठाऊक, निसर्गाची लहर फिरली आणि तुफान पाऊस पडला, सगळी व्यवस्था कोलमडली, कसं बसं लग्न उरकावं लागलं. त्यामुळे तो गव्हर्नर जो होता का गव्हर्नर जनरल, तो इतका भडकला, तो म्हणाला हे नको तिथे कार्यालय, हे हलवा, माझ्या डोळ्यासमोर नको. आणि म्हणून ते सिमल्यावरून पुण्याला हलवलं. पण त्याची आठवण म्हणून त्या पुण्यातल्या वास्तूला सिमला हाऊस हे नाव दिलं. तर सिमला हाऊस पुण्यातल्या हवामान खात्याच्या कार्यालयाला सिमला हाऊस का म्हणतात ते तुम्हाला आज या निमित्तानं मला सांगण्याची संधी मिळाली. तर असे हे सलगीचे वेगवेगळे प्रकार आहेत, यातले कोणते टाळायचे कोणते नाही. अजित पवार आत्ता जागे झाले, पण राज्यकर्त्यांनी खूप सावध राहायला पाहिजे. एवढंच नव्हे तर सर्वसामान्य माणसांनी सुद्धा दृष्टी जी असते ना, दृष्टीतून आपल्याला पुष्कळ वेळा या माणसाला आपल्याशी कशा प्रकारे सलगी करायची आहे हे कळून येतं. म्हणून पूर्वीच्या काळामध्ये बायका या परपुरुषाच्या डोळ्याला डोळा कधी भिडवत नसत भिडवत नसत. त्याची अनेक कारणं. पूर्वी एकमेकाशी कसे संबंध ठेवायचे याची अनेक श्री के क्षीरसागरांचं मी नेहमी उदाहरण देतो की ते गेल्या पिढीतले टीकाकार, मोठे साहित्यिक, त्यांना जर कुठल्या समारंभाला बोलावलं पारितोषिक वितरण वगैरे, आणि त्या जर पारितोषिक घेणाऱ्या मुली असतील तर त्या कितीही लहान असल्या तरी त्यांना शरीरस्पर्श श्री के क्षीरसागर करत नसत. म्हणजे कवेत घेणं, हस्तांदोलन करणं, डोक्यावरनं हात फिरवणं असं करत नसत, ते लांबून नमस्कार करत असत. तर हा सलगी देण्याचा अगदी वेगळा प्रकार होता. आता आसाराम बापूंना आज जामीन मिळाला आहे पहा, ते सुद्धा सलगी चुकीच्या पद्धतीनं दिली म्हणून ते कारावासाची शिक्षा भोगतायत. त्यामुळे कोणती सलगी चांगली कोणती वाईट हे आपल्याला कळलं पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.